मराठी कामगार सेनेच्या माध्यमातून महेश जाधव हे अनेक बिल्डरांना पत्र टाकत होते, अनेक बिल्डरांकडून खंडणी मागत होते. या सगळ्याच्या तक्रारी ह्या सातत्याने राजगडवरती येत होत्या. अनेक कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांचे राजगडवरती तक्रारी येत होत्या की मराठी कामगार सेनेच्या माध्यमातून आमची पिळवणूक सुरू आहे, आम्ही कामगारांची देणी देण्यासाठी तयार आहोत, मात्र कुठेतरी ती देणी देण्यासाठी सुद्धा अडसर केला जातोय आणि त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काही मागण्या केल्या जात आहेत. याबद्दल मराठी कामगार सेनेच्या अध्यक्षांना सातत्याने सूचना देण्यात आला, त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची त्यांना बऱ्याच वेळा सांगण्यात आलं होतं, परंतु त्यानंतरही त्यांनी त्यांचे हे प्रकार थांबवले नव्हते. आज पक्षाच्या कार्यालयामध्ये अनेक कामगार आले होते. त्यांचं तेच म्हणणं होतं की महेश जाधव यांना आमच्या समोर बोलवा, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे. ज्यावेळी महेश जाधव हे कामगारांच्या समोर आले आणि त्यांनी कामगारांनी ज्यावेळी त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्याची उद्धटपणे त्यांनी उत्तरं दिली, त्यावेळी कामगारांनी प्रक्षुब्ध होऊन त्यांच्यावरती हात टाकला. महेश जाधव यांना माननीय अमित साहेब यांनी बाजूला केलं, त्यांनी त्यांना वाचवलं, तिथून कामगारांपासून वेगळं केलं. यानंतर सुद्धा महेश जाधव जर त्यांच्यावरतीच आरोप करत असतील तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. ज्यांनी तुम्हाला घडवलं, ज्यांच्या जीवावर मोठे झालात, त्यांच्याबद्दल खरं तर असं महेश जाधव यांनी बोलायलाच नाही पाहिजे होतं. याच्या पुढे सुद्धा जर तुम्ही राज ठाकरे किंवा अमित ठाकरे साहेब यांच्याबद्दल जर काही बोलणार तर त्याचे परिणाम असेच भोगावे लागतील. आज कामगारांनी मारलाय, उद्या महाराष्ट्र सैनिक चोपून काढतील.
जय महाराष्ट्र. मी मनसे नगरसेवक सचिन भोयर, तसेच मनसे प्रणित मराठी कामगार सेनेचा राज्य उपाध्यक्षपदी मी कार्यरत होतो. आज या क्षणाला मी मनसे प्रणित मराठी कामगार सेनेच्या राज्य उपाध्यक्ष पदाला लाथ मारत आहे. हा महेश जाधव स्वतः दलाल आहे. या महेश जाधवनं कधी कामगारांचे प्रश्न सोडवले नाही, कुठल्याही प्रश्नांना आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलं नाही आणि कुठल्याही पद्धतीचं त्यांनी प्रश्न मार्गी लावले नाही. आणि आज जर तो अशा पद्धतीने बोलत असेल, आज पक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव होतं म्हणून आम्ही मराठी कामगार सेना या चंद्रपूर जिल्ह्यात सगळीकडे वाढवली. हा महेश जाधव स्वतः दलाल आहे. यांनी देखील माझ्याकडे पैशाच्या मागण्या केल्या होत्या. तुम्ही ऑनलाईन सभासद नोंदणी असताना देखील एक QR code पाठवून त्यांनी आम्हाला तुम्ही पैसे पाठवा, कामगारांचे पैसे पाठवा अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. हे खरंच याचा व्यवहार असाच आहे आणि त्याच्यामुळे जर याला मारले असतील ना तर नक्कीच बरं केलं, कारण की जर अशा पद्धतीने मनसेचं नाव खराब करत असेल, सन्माननीय राज साहेबांचं नाव खराब करत असेल, सन्माननीय अमित साहेबांचं नाव खराब करत असेल तर नक्कीच याला आणखी जास्त प्रोत्साहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून दिला जाईल.